मंडळी नमस्कार. दिवाळीच्या मोठ्या सुट्टीनंतर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मंडळी, जशी अपेक्षा केली होती किंबहुना जसं निवडणूक आयोगाने जाहीर केलं होतं त्याप्रमाणे देशातल्या मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण अर्थात सखोल पुनर्निरीक्षण, ज्याला आपण SIR असं म्हणतो, हे लागू करण्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि त्याचा पहिला टप्पा देशातल्या 5 राज्यांमध्ये लागू करण्यात येतो आहे. ही 5 राज्य अर्थातच ज्यांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत अशी 5 राज्य आहेत. त्यात केरळ आहे, तामिळनाडू आहे, पुद्दुचेरी आहे, आसाम आहे आणि पश्चिम बंगाल आहे. ही ती 5 राज्य आहे. यापैकी केवळ आसाम सोडलं तर बाकीच्या ठिकाणी भाजपाच्या विरोधातल्या सरकारांची तिथे सत्ता आहे आणि भाजप तिथे विरोधामध्ये आहे. फक्त आसाममध्ये भाजपाची सत्ता आहे आणि या ठिकाणी देखील मतदार याद्यांचं सखोल पुनर्निरीक्षण लागू करण्यात आलेलं आहे, म्हणजेच SIR लागू करण्यात आलेलं आहे. बिहारमध्ये ज्या वेळेला सखोल पुनर्निरीक्षण लागू करण्यात आलेलं होतं त्याच्यावरून बराच गजब झाला होता. विषय सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलेला होतं आणि विषय ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयात गेला त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकांच्या काही चुकांवरती निश्चितपणे बोट ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि त्या सुधारण्यासाठी सांगण्यात आलेलं होतं. उदाहरणार्थ आधार कार्ड जे आहे ते ओळखपत्र म्हणून मानण्यास सर्व निवडणूक आयोगानं नकार दिलेला होता. तो सर्वोच्च न्यायालयानं त्यांना मानायला लावला आणि हे जे जो आधार कार्ड आहे हे आधार कार्ड त्यांना मानावं लागलं. आणि त्याच्यामुळे झालं असं की साधारणपणे 40-41 लाख मतदार जे त्याच्या आधी साधारणपणे 66-67 लाख मतदार बाद होणार होते, त्यापैकी साधारणपणे 20-21 लाख मतदार पात्र ठरले आणि 40-41 लाखाच्या आसपास मतदार अपात्र ठरले. म्हणजे ज्यांची डबल नावं होती किंवा जे मयत झालेले होते, इतर स्थलांतरित झालेले होते, अशी सगळी मिळून. मात्र यामध्ये परदेशी नागरिक ज्याला म्हणता येईल असे परदेशी नागरिक मात्र सापडलेले नव्हते. आता ही स्थिती आसाम आणि पश्चिम बंगालमध्ये आढळून येते का हे पाहावं लागेल, कारण मतदार घुसखोरांची संख्या ही आसाम आणि पश्चिम बंगालमध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे. नामसाधर्मामुळे ते ओळखता येत नाहीत अशा पद्धतीचे देखील आरोप होतात आणि त्यामुळे आसाम आणि पश्चिम बंगालमध्ये परदेशी मतदार किती सापडतात, म्हणजे परदेशी नागरिक जे इथले मतदार झालेले आहेत ते किती सापडतात, त्यांनी आधार कार्ड बोगस बनवलेले आहेत अशा पद्धतीचा आरोप आहे तो सापडतो आहे. आत्ताच्या घडीला देशातल्या या सखोल पुनर्निरीक्षणाबद्दल मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं की 2012 सालीच आपण उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती आणि अशा पद्धतीच्या पुनर्निरीक्षणाची मागणी केलेली होती. काल माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील हीच मागणी केलेली आहे.